तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील ग्राम बेलगाव येथील 42 वर्षीय विवाहिता ही गावातीलच काही लोकांच्या सोबत वाशिम येथे आजारी नातेवाईकाला भेटण्यास जाते असे सांगून 22 जून रोजी घरून गेली आहे. ती आजपर्यंत परत आलीच नाही. तिची परत येण्याची वाट बघत असलेल्या 8 वर्षीय मुलगी आणि 15 वर्षीय मुलगा हा त्यांच्या आईसोबत जाणाऱ्याच्या घरी चकरा मारत माझी आई कुठे आहे असे विचारत आहे. बेलगाव येथील सौ वंदना अशोक साबळे वय 42 वर्ष ही महिला 22 तारखेला शेजारी राहत असलेल्या रंजना इंगळे या महिलेसोबत वाशिम येथे आजारी नातेवाईकांना भेटण्यासाठी गेली होती. दरम्यान संध्याकाळी वंदना वगळता सर्वजण परत आले, परंतु पत्नी परत न आल्याने तिचे पती अशोक साबळे यांनी डोणगाव पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावर मिसिंगचे प्रकरण दाखल झाले आहे. या प्रकरणाचा पोलीस प्रशासनाने तात्काळ तपास करण्याची मागणी बेपत्ता विवाहित महिलेच्या पतीने केली असून याबाबत घातपाताचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. सदर प्रकरणाचा तपास ठाणेदार नागरे, सहाय्यक ठाणेदार संदीप साल्वे यांच्या मार्गदर्शनात डोणगाव पोलीस करीत आहेत. MCN news मराठीकरिता प्रमोद मिश्रा, मेहकर.
हां बोला, आपण कोण आहे?
पंकज अशोक साबळे.
काय झालं?
ते माझी मम्मी, ते फोन आला होता त्या बायाचा की मम्मी ते पाहुणे पाया चालले बा.
किती तारखेला?
22 तारखेला.
हां.
मी फोन लावला तर मम्मी म्हणे की मी पाहुणे पाहून येतो. तर त्यानं माझ्या मम्मीला नेलं, एक त्या बायानं नेलं. मग म्हणत पाहुणे पाहून आम्ही संध्याकाळी घेतो. तर ते गेले, तर संध्याकाळी समजा ते वापस आले, पण माझी मम्मी अजून आली नाही.
कोणत्या बाया होत्या? कुठल्या होत्या बाया?
त्या बाया आपल्या गावातल्या होत्या आणि त्या पलाटामधल्या होत्या. तर मग हां, गावातल्या होत्या.
इथल्या महिला होत्या गावातली?
मग त्या बायांना नेलं, मग त्या संध्याकाळी वापस आल्या. मग मी त्याला पाहिलं ते नाही. मग मी घरी गेलो, त्याच्या घरी गेलो, त्याच्या घरी चकरा मारल्या म्या, पण त्या का मला मला बघलं त्यानं, त्या लपल्या. आणि घरी जाऊ तर ते दरवाजा लावून घेऊ लागल्या आणि मला घरात काही येऊ दिलं नाही त्यानं.
कशासाठी कशासाठी सांगा ना, कशासाठी जायचं, काय जायचं?
हां, तर ते म्हणू लागले पाहुणे पेशंट बिमार आहे बा, पेशंटला पाहायला जायचं. तर पेशंट पाहून आले, पण त्या बाया घरी आल्या आणि माझी मम्मी आली नाही अजून घरी. आज समजा 6 दिवस होता अजून आली नाही.
त्या कधी आल्या? त्या लेडीज कधी आल्या त्या घरी?
त्या त्या संध्याकाळी चालत्या.
मग तुम्ही गेल्यानंतर काय म्हणत त्या?
त्या मग दिसल्या नाही मला, पाहिलं की त्या घरात गेल्या आणि लपून राहिल्या, घर काही उघडलं नाही.
मग त्या त्या ते झालं नाही घटना आपण कुठं दिली?
मग आपण डोणगाव पोलीस स्टेशनला गेलो आणि तिथं रिपोर्ट दिला त्याचा.
तिथं आपण त्या व्यक्तीचे नाव वगैरे सांगितले का? डोणगाव पोलीस मग डोणगाव पोलीस स्टेशन भेट दिली का आतापर्यंत?
हा, तिथं त्याचे नाव वगैरे सगळं सांगितलं. हा, दिली. दिली ना.
डोणगाव पोलीस स्टेशन इथं बेलगावला भेट दिली का?
नाही, स्टेशन इथं आलं नाही अजून.
तुम्ही आता रिपोर्ट दिलेला आहे, पण डोणगाव पोलीस स्टेशन अद्याप आलं नाही.
हा, अजून आलं नाही.
तर मग तुमची मागणी काय आहे?
ते त्या माझ्या मागणी आहे की माझी मम्मी घरी यायला पाहिजे बस.
तुझं काय म्हणणं बाई?
माझं म्हणणं आहे माझी मम्मी घरी या पाहिजे.
तुला माहिती आहे घटना?
हो.
कोण कोण आलतं?
रंजनाबाई आणि शुभम.
हां, दोघं जण आलते. आणि कधी नेलतं?
दुपारा.
आणि किती तारखेला गेलते?
22 तारखेला.
मग आता तुम्ही काल कुठे गेलते मग?
डोणगावले
कशासाठी?
पोलीस स्टेशनले.
तुझं काय म्हणणं आहे सांग.
मम्मी घरी या पाहिजे.